आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
देवगड येथील 80% कलम बागांचा मोहर फुललाय. त्यामुळे या मोहराला फळधारणा झालीच नसून शेतकरी आंबा बागायतदार चिंतेत आहेत. ऐन डिसेंबर महिन्यामध्ये देवगड येथील आंबा कलम बागांना फळधारणा होण्याच्या वेळी संपूर्ण मोहर फुललाय. सर्वच्या सर्व मोहर हा फुकट गेल्याचं चित्र देवगडमध्ये सध्या दिसतंय. त्यामुळे येथील आंबा बागायतदार फार मोठ्या विवंचनेत सापडलाय. तसेच औषधांच्या किमतीही वाढल्याने शेतकरी चिंतेत आहेत.
आता आपण वरेरी या आंबा बागेमध्ये आहोत. या बागेमध्ये आपल्याला दिसत आहे की फलधारणाही झाली नाही, नुसता मोहर फुललेला आहे. या ठिकाणी आंबा बागायतदार तसेच शेतकरी विलास रुमडे आपल्यासोबत आहे. त्यांच्याकडून जाणून घेऊया की हे कशा प्रकारचं जे वातावरण आहे आणि त्यामध्ये त्यांनी कशा प्रकारे जे शेतकऱ्याला जो आहे तो या धारणा नसल्यामुळे कशा प्रकारे त्रास होऊ शकतो.
आपण या ठिकाणी बऱ्याचशा कलम झाडांचं परिस्थिती काय आहे ती प्रत्यक्ष जाणून घेतली आहे. या ठिकाणी मोहर बराच आलेला आहे, पण त्या मोहराला जवळजवळ 20% सुद्धा फळधारणा दिसत नाही आहे. जी झालेली आहे ती अपुरी आहे, म्हणजे 20%च आहे. म्हणजे ही अशी परिस्थिती बहुतेक सर्व भागांमधून आपल्याला दिसते. आपण ज्या ज्या ठिकाणी जातो आहोत त्या ठिकाणी काही झाडांवर तर अजिबात मोहरही आलेला नाही आहे. निव्वळ झाडांचा पाला दिसतोय, कुठेतरी एखादा तुरा दिसतोय, पण त्या तुऱ्यावर कण दिसत नाही आहे. आजपर्यंत शेतकऱ्यांच्या माझ्या माहितीप्रमाणे 5 ते 6 फवारण्या झाल्या आहेत. का तर गेले 17, 18, 19 डिसेंबरला, त्याच्यापूर्वीसुद्धा नोव्हेंबरमध्ये सुद्धा बरंचसं वातावरण ढगाळ राहिलं आणि ढगाळ वातावरण झाल्यामुळे जो काही मोहर आला त्या मोहर संपूर्ण तो काळपट पडला आणि काळपट पडल्यामुळे त्याच्यावर धारणासुद्धा झालेली नाही. फळधारणा वास्तविक व्हायला पाहिजे होती, पण झालेली नाही. शेतकऱ्यांनी त्याची बरीचशी काळजी घेतली. जवळजवळ 8-8 दिवसांनी फवारण्या चालल्या आहेत आणि 8-8 दिवसांनी फवारणी जाऊ त्या मोठ्या भागामध्ये साधारणतः 60-70 हजाराची एक फवारणी होते आहे. पण बारक्या ह्याच्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे, कारण जरी कलमं कमी असली, झाडं कमी असली तरीसुद्धा फवारणीला औषधं जी लागत आहेत ती फार म्हणजे महाग किमतीची औषधं वापरायला लागतात आणि ही जी शेतकऱ्यांना जी औषधं आहे ती परवडणारी नाहीत. आर्थिकदृष्ट्या आधी मुळातच शेतकरी फार हतबलच झालेला आहे आणि अशा परिस्थितीत बँकांची कर्ज भरणं, त्याचप्रमाणे औषधाचं पैसे देणे, त्याच्या आधी खत वगैरे जे घातले आहे त्या खतांचेसुद्धा जे काय पैसे द्यायचे आहेत लोकांचे ते सुद्धा देणं सुद्धा आता मुश्किल झालेलं आहे. म्हणजे हा शेतकरी जो आहे तो संपूर्णपणे जूनमध्ये जो काही संपूर्ण धंदा होईल तो धंदा किती रकमेचा होईल याच्यावरच अवलंबून आहे. आणि आजचं जे चित्र, आजपर्यंत जे चित्र दिसतं आहे ते संपूर्ण मोहरामध्ये फलधारणेचं जे <coughs> प्रमाण आहे ते अतिशय अल्प आहे. म्हणजे 20% ते 25% असं आज दिसतं आहे. साधारणतः एका तुऱ्यावर 2-2 ते 4 कणी दिसत आहेत, काही काही ठिकाणी तर अजिबातच कणी आलेली नाही. अशा परिस्थितीत शेतकऱ्याला आज जावं लागतं आहे. मात्र हे जी काय परिस्थिती आहे प्रत्यक्ष शासनाच्या लक्षात येत नाही. आज तुम्ही या ठिकाणी आलात आणि हे प्रत्यक्ष कलमांची जी काय शूटिंग आहे ती शूटिंग करून तुम्ही घेताय, म्हणजे प्रत्यक्ष बागेमध्ये येऊन तुम्ही ही जी पाहणी केलेली आहे याच्यावरून तुम्हाला निदर्शनास येईल की जे मी काय सांगतो आहे त्याच्यामध्ये किती तथ्य आहे. आणि हीच परिस्थिती तुम्ही कुठच्याही बागेत जरी गेलात तरी तुम्हाला हीच परिस्थिती दिसेल. आज प्रगतशील जो शेतकरी आहे, ज्याची मोठी मोठ्या बागा आहेत, त्याची सुद्धा परिस्थिती ती काय ह्यापेक्षा वेगळी नाही आहे. कारण जे वातावरण असतं ते वातावरण सर्व ठिकाणी सारखंच असतं आणि जी औषधं वापरली जातात ती सुद्धा महागडीच असतात, तेही महागडी वापरतात म्हणून आम्ही ती महागडी वापरून बघतो आहे. प्रत्यक्ष बघितलं तर आज या ठिकाणी चिकटा किंवा खार याचं प्रमाण कमी आहे, पण मोहरावर फळधारणा कमी का झाली आहे याचं संशोधन होणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने शासनाने याचं संशोधन करावं आणि आज जो शेतकरी ज्या परिस्थितीत आज उभा आहे त्याची परिस्थिती बघता आज शेतकऱ्याला शासनाकडून आर्थिक मदतीची नक्कीच गरज भासेल आणि त्याचा विचार करून शासनाने जास्तीत जास्त <coughs> शेतकऱ्यांसाठी सहाय्यभूत होऊन आर्थिकदृष्ट्या त्यांना सबळ जर केलं तर तो आज या ठिकाणी परत उभा राहून जे काही मागून म्हणजे एक जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये जो काही मोहर दुसरा येतो त्याच्या प्रतीक्षेत आहे, त्याच्यात तरी काहीतरी फळधारणा चांगल्या मोहर येऊन चांगल्या प्रकारे व्हावी ह्या इच्छेने तो झाडांकडे बघतो आहे. झाडांची आज परिस्थिती जी आहे ती मोहर येण्यासाठी परिस्थिती प्रतिकूल आहे, पण नुसते प्रतिकूल असून उपयोगाचं नाही, तर त्याला मोहर आला पाहिजे झाडाला, आणि झाडाला मोहर येऊन सुद्धा उपयोगाचं नाही तर त्याला फळधारणा सुद्धा चांगली झाली पाहिजे, तर ती फळधारणा टिकवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करता येतील. कारण पुढचा जो काय कालावधी जाईल त्या कालावधीत हवामान कसं राहील याची आज आपल्याला शाश्वती नाही आहे. आणि जर शाश्वती नसेल तर आज शेतकरी कोणत्या परिस्थितीत तुम्हाला अशी खात्री देऊ शकेल की आम्हाला मोठ्या प्रमाणात पीक मिळेल किंवा आहे ती पीक आहे जी फळधारणा झालेली आहे ती पुरेशी आहे असं खात्रीने सांगू शकत नाही आहे. त्यामुळे ही जी काही परिस्थिती आहे ह्या परिस्थितीवर मात करण्यासाठी शासनाने शेतकऱ्यांच्या ह्या परिस्थितीकडे <coughs> गांभीर्याने लक्ष द्यावं, जेणेकरून शेतकरी जर मजबूत राहिला तर शासन मजबूत राहील, शासन मजबूत राहिलं तर पहिले आर्थिकदृष्ट्या सगळं सबळ होईल. <coughs> शेतकरी आर्थिकदृष्ट्या मजबूत होईल आणि शेतकरी जर मजबूत झाला तर सगळीच परिस्थिती मजबूत होऊन जाईल. या दृष्टीने शासनाने त्याचा जरूर विचार करावा आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त आर्थिक मदत मिळेल अशा प्रकारची परिस्थिती निर्माण करून द्यावी, असं ह्या ठिकाणी मला नमूद करावं असं वाटतं. धन्यवाद.
आपण किती वर्ष या आंबा व्यवसायात आहात?
जवळजवळ 15 वर्ष मी या क्षेत्रामध्ये आहे. म्हणजे मी नोकरी करत असताना सुद्धा या क्षेत्रामध्ये मी पाऊल ठेवलं होतं. सुरुवातीचा म्हणजे ह्यापूर्वीचा जो काळ आहे, म्हणजे साधारणतः 20-25 वर्षापूर्वीचा जर विचार केला तर त्यावेळी हवामानाचा इतका परिणाम याच्या बागायतीवर होत नव्हता आणि त्यावेळीसुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात फवारण्या करणं किंवा महागड्या फवारण्या करण्याची काही गरज भासत नव्हती. पण आता परिस्थिती बदलली आहे. दरवर्षीचं जे हवामान आहे ते वेगवेगळ्या पद्धतीने बदलत जाते आहे आणि जे बदलतं आहे त्याच्यावर जर संशोधन झालं नाही तर शेतकरी तळागाळाला जाणार आहे. कारण जी काय परिस्थिती निर्माण होते वातावरणामुळे, झाडांवरही होते आहे, त्याच्यानंतर फळधारणा होते त्याच्यावरही होते आहे आणि एवढं सगळं होऊन सुद्धा त्याच्यावर औषधं, खर्चिक औषधं मारून सुद्धा त्याचा काही उपयोग होत नाही आहे. मग त्यासाठी जर काहीतरी शासनाकडून जर योग्य ते मार्गदर्शन झालं आणि जर योग्य त्या औषधांची जर निर्मिती झाली, कारण आज औषधांच्या बाबतीत सुद्धा पाहिलं तर बऱ्याचशा कंपन्या हे डुप्लिकेटमध्ये सुद्धा विकल्याचं आम्हाला ऐकिवात येतं. आज मी तुम्हाला या वरेरी गावात जवळजवळ 3 ते 4 बागा फिरून दाखवल्या आहेत जवळपासच्या. तर तुम्हाला ही जी काय परिस्थिती दिसते की नाही, ही सगळीकडे परिस्थिती अशीच आहे. आणि मोर जर बघला तर तो पुरा तांबडा पडला आहे काही ठिकाणी, तर त्या दरामुळे तो खाली खाली येत चाललेला आहे. आणि ही जी परिस्थिती अशी दिसते आहे ही तर शेतकऱ्यांच्या दृष्टीने फार
तुम्ही एखादी मला हे दाखवा की त्याला नुसतं फुलत आले, फलधारणा काय झालंय?
हे बघा, हे आता मी तुम्हाला दाखवतो, हा जो फुलोरा आलेला आहे की नाही, याला कुठे कुठे तुम्हाला एक कण तरी दिसते आहे का?
हां, फुलोरा आहे, त्याला फलधारणा काही नाही आहे, त्याला फलधारणा नाही आहे, फुललेला आहे.
मोहर बघितला तर तो बऱ्यापैकी आलेला आहे, चांगल्यापैकी आलेला आहे.
हो हो,
हे बघा, ही स्वा इथे स्वा तुरा आहे तोही बघा, हे बघा, इथे जर बघितलं तर कुठेतरी काही फळधारणा नाही आहे.
फलधारणा काही नाही आहे,
म्हणजे अशा परिस्थिती, अशा प्रकारचीच परिस्थिती सगळीकडे दिसते आहे.
नुसतं
बघा ना, हे हा कॅमेरा, हे तुम्ही बघा ना, हे जे जे आलेलं आहे की नाही ते बघा, ह्याच्यात कुठे हे आहे, म्हणजे हे झाडलं तर नुसतं निव्वळ तुरा राहतो आहे.
कॅमेऱ्यामध्ये
हे बघा, हे काय, हे असं आपण जर झाडणी करायला लागते, ही झाडणी केली तर याच्यात काहीच नाही.
तो संपलेलाच विषय आहे.
मग झाडायचं तरी कशाला?
हां, काय काय झालंय बरोबर.
मग झाडासाठी परत शेतकऱ्यांना कामगार लावायला लागतात, त्यांना फुकटचा पैसा द्यायला लागतो, म्हणून हे काहीच करू शकत नाही. हे आता आपण बघा, हे आता मी तुम्हाला झाडून दाखवलं, याच्यावर काय आहे, एकही फळ दिसत नाही, एक कण दिसत नाही.
हो.
मग अशी जर परिस्थिती प्रत्येक बागामधून असली तर तो बागायतदार काय करणार आहे? आणि ही परिस्थिती आता तुम्ही इथे आलात म्हणून प्रत्यक्ष तुम्ही बघू शकताय. इथे बाकीचे कोण येत नाही. कृषी आता तालुका कृषी अधिकारी आहे, त्यांची यंत्रणा आहे.
या ठिकाणी आपण पाहिला की कशा प्रकारे या ठिकाणी नुसता मोहर जो आहे तो फुललेला आहे, त्याला फलधारणा काही झालेली नाही. आपण जाणून घेऊया की आणखीन कशा प्रकारे या ठिकाणी जो आहे तो मोहराचे संरक्षण केले तर हा मोहर टिकून किंवा फलधारणा होईल, त्याविषयी त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया.
हे बघा, आता मी बरंचसं तुम्हाला या ठिकाणी दाखवलं बागा फिरून, त्या बागामधली परिस्थिती दाखवली. आता ह्या ठिकाणी ही मोहर आला आणि त्याच्यावर जी काही परिस्थिती आहे, फळधारणा कुठे झालेली नाही. जिथे जिथे झाली ते हे अशा प्रकारचे त्याचे कण होऊन ते खाली पडत आहेत. मग काय शेतकऱ्यांनी करायचं काय? आणि ह्या प्रत्येक ह्याच्यासाठी 50-50, 60-60 हजाराची एक फवारणी होते आहे. म्हणजे जर आज तुम्ही जर 5 फवारण्या केल्या तर त्याचा हिशोब जर काढला तर जवळजवळ 3 लाख रुपये झाले आतापर्यंत. 3 लाख रुपये झाले. आणि तुम्ही जर कलम हे पूर्ण बाग फिरून पाहिली तर बागेमध्ये जे चित्र दिसत आहे तर काही ठिकाणी तर त्याला हेच नाही, मोहरच आलेला नाही आहे. कुठेतरी आता त्याची एखादी तोरा दिसतोय की तो बाहेर पडतोय. म्हणजे अशा परिस्थितीत समजा शेतकऱ्याने हे एवढा खर्च करायचा, लागवडीसाठी, आपल्या खतासाठी खर्च करायचा, फवारणीसाठी खर्च करायचा, गवत काढायसाठी खर्च करायचा, बेनावरसाठी खर्च करायचा, या सगळ्या गोष्टीचा ताळमेळ जर आपण घेतला तर प्रत्यक्ष जे उत्पन्न होतं ते उत्पन्न आणि खर्च याचा मेळ कुठेच बसत नाही. आणि ह्याची मुख्य जी कारणं आहे, बदलतं जे वातावरण आहे, या बदलत्या वातावरणामुळे झाडावर जो काय परिणाम होतो आणि जो मोहर येतो तो मोहरला फळधारणा होत नाही, झाली तरी ती 10%, 20%, 25% असं कुठेतरी त्याचं प्रमाण दिसतं आहे. आणि हे प्रमाण मी आता तुम्हाला 2-3 बागा फिरून दाखवलं, म्हणजे एकाच ठिकाणी ही परिस्थिती असेल असं नाही आहे. ज्या ज्या ठिकाणी आपण जातो त्या त्या ठिकाणी अशीच परिस्थिती आहे. मग शेतकऱ्यांनी नेमकं करायचं काय? आज शेतकरी जर बघितला तर आर्थिकदृष्ट्या भरपूरच खालच्या पातळीवर गेलेला आहे. त्याला जर बँकेची पीक कर्ज आहे ती भरता येत नाही, लागवडीची कर्ज आहे ती सुद्धा त्याचे हप्ते थकत आहेत. बँका तर त्याच्या बाबतीत काही शांत बसत नाहीत, बँका ते द्यायचे त्या नोटिसी देतात, प्रत्येकाच्या घरी जाऊन वसुली जबरदस्तीने करण्याचे काही ठिकाणी प्रयोग होत आहेत. तर अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना नेमकं कोणाला तोंड द्यायचं? वातावरणामुळे होणाऱ्या या परिणामाला तोंड द्यायचं की काढलेलं कर्ज मग ते सावकारी असो नाही तर बँकांचं असो ते फेडण्यात वेळ घालवायचा. अशा परिस्थितीत त्याची जी मानसिक मनस्थिती जी आहे ती फार खालावत चाललेली आहे दिवसेंदिवस. आर्थिकदृष्ट्या तो दिवसेंदिवस खाली होत झाला आहे. फक्त त्याला हे आता करायचं म्हणजे काय, दरवर्षी करतोय म्हणून हे करायची अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. मागचा जर आपण काही 20-25 वर्षापूर्वीचा जर आपण त्यावेळचा जर इतिहास बघितला तर त्यावेळी इतक्या फवारण्या करायला लागत नव्हतं किंवा खतंसुद्धा एवढी घ्यायला लागत नव्हती किंवा औषधंसुद्धा एवढी महागडी करायला लागत नव्हती. 4 ते 5 फवारणीमध्ये सर्व काही होऊन जात होतं आणि त्यावेळेचं आंब्याचं पीकसुद्धा त्याच प्रमाणात होतं. त्यामुळे शेतकरी त्यावेळी ताटमानाने फिरत होता. आज परिस्थिती अशी आहे, या क्षेत्रामध्ये बरेचसे लोक उतरलेले आहेत, पण ज्यावेळी पीक येतं की नाही त्यावेळी नेमके खाजगीही या ठिकाणी विक्रेते येऊन माल खरेदी करून जातात, ते सुद्धा कमी किमतीला मागतात. वाशी मार्केट आहे, वाशी मार्केटला जर आम्ही आंबा पाठवला तर तो समजा सुरुवातीला पाठवला तर त्याला जर समजा 3000 4000 पेटीला भाव मिळाला तर 8 दिवसांनी जर आपण परत तो माल पाठवला तर त्याला कुठेतरी 2-2,500 रुपये अशी परिस्थिती त्याची होत जाते. आणि शेवटी शेवटी एप्रिलमध्ये ती परिस्थिती अशी होते की 700-800 रुपयाला ती पेटी बागायतदाराला द्यायला लागतं. अशी जर परिस्थिती निर्माण झाली तर शेतकरी तो कसा काय आर्थिकदृष्ट्या सबळ होणार आहे? यासाठी शासनाकडे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आपली व्यथाही व्यक्त केलेली आहे. कोकणातला जो शेतकरी आहे हा प्रामाणिक आहे, शांत आहे, तर शासनाने त्यांचा अंत बघू नये. त्यांना कुठेतरी आर्थिकदृष्ट्या सबळ करण्यासाठी त्यांना कुठेतरी मदत केली पाहिजे. नुसतं शासकीय योजना राबवून त्याच्यातूनमुळे शेतकरी काही याच्यातून बाहेर पडेल असं मला तरी वाटत नाही. त्या दृष्टीने जर शासनाने जर समजा त्यांच्यासाठी जर काही विशेष असं आर्थिकदृष्ट्या जर योजना आणली आणि त्या योजनेचा जर फायदा त्यांना मिळाला तर कुठेतरी तो माणूस आर्थिकदृष्ट्या पूर्णपणे सबळ हे होईल. आणि जर समजा उद्या भविष्यकाळात त्याचं उत्पन्न वाढलं तर तो शासनाकडून मिळालेल्या मदतीची सुद्धा परतफेड करू शकेल. पण हे कर्ज जे आहे ते कर्ज काढून 10-10% किंवा 7-7% पीक कर्ज जे मिळतं ह्यामुळे शेतकरी पुढे जायचा सोडून तो मागे खाली खालीच खेचला जाणार आहे. कारण हे बदलते हवामान आहे, मला वाटतं आणखी पुढेसुद्धा भविष्यातसुद्धा ते बदलेल आणि त्याच्यात फार असा मोठा फरक होईल असं तरी मला ह्या घडीला तरी वाटत नाही आहे. कारण गेले मी 5-6 वर्ष बघतोय, मी सुद्धा या क्षेत्रात बागायतदार म्हणून जवळजवळ 15 वर्ष काम करतो आहे. पण जी 15 वर्षापूर्वीची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीपेक्षा आजची ह्या घडीला जी परिस्थिती आहे ही जवळजवळ 10-15% <clears throat> 15-15% दरवर्षीला कमी कमी होत जाते. आज समजा मी तुम्हाला आता दाखवलं इथं बऱ्याच ठिकाणी जो मोहर दाखवला तो मोहर त्याला फळधारणा झालेली नाही आहे. कुठेतरी किरकोळ एका दुसऱ्या तुऱ्यावर एक कण दिसते, तर ही कण मोठी झाल्यानंतर परत ती परत कोसळून जाणार आहे. असे जे काही परिणाम होते ह्या परिणामातून उत्पन्न किती शेतकऱ्याला मिळेल आणि शेतकऱ्याचा किती फायदा होईल ह्याचं जे काय गणित आहे ते शासनाने आपली समिती नेमून त्यामार्फत त्याचं मूल्यांकन करावं आणि जेणेकरून जे काही शेतकरी या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या अगदी खालच्या तळाला जाऊन बसले आहेत त्याला जर कुठेतरी उभा करायचं असेल आणि परत त्याला या क्षेत्रामध्ये जे काय आहे ते सगळं जर पुनर् त्याचं जीवन करून जर हे वाढवायचं असेल आणि त्याच्यातून त्याला प्रगती साधायचं असेल तर त्याला आज हात दिल्याशिवाय किंवा त्याची प्रगती केल्याशिवाय त्याला अशा आर्थिकदृष्ट्या मजबूत केल्याशिवाय ही परिस्थिती सुधारेल असं तरी मला ह्या एकंदरीत 2-3 भागामध्ये फिरल्यानंतर जे काही चित्र दिसलं या चित्राच्या अनुषंगाने मी या ठिकाणी असं नमूद करतो की ते फारसं काही त्यांना उपकारक नाही आहे, खाली खाली त्यांची पाय खेचणारं आहे. तर ह्याचा जरूर शासनाने विचार करावा, मीडियाने सुद्धा या बाबतीत आवाज उठवावा, जेणेकरून शेतकऱ्याला तुमचं सुद्धा सहाय्य होईल. या ठिकाणी जे तुम्ही या प्रत्यक्ष बागेमधून येऊन ही जी काही परिस्थिती आहे ही परिस्थिती तुम्ही स्वतः अवलोकन केलेली आहे आणि तुमच्या माध्यमातून ही शासनापर्यंत जाईलच याची मला खात्री आहे. आणि ती जाऊन शासनाने फक्त हे जे काय आहे ते न करता ह्या बाबतीतलं जे बागायतीचं जे धोरण आहे ते धोरण बदलून शेतकऱ्याच्या फायद्याचं धोरण निर्माण करावं. काही वेळा जे काय आंबा पीक संरक्षणासाठी जो काय पीक विमा दिला जातो ते सुद्धा त्याचे निकष जे आहेत ते कोकणासाठी लाभदायक नाहीत. ते जे आहेत त्या निकषाबाबतीत सुद्धा बऱ्याच संघटनाने आवाज उठवलेला आहे, शासनापर्यंत याची जळ गेलेली आहे, त्यांच्यापर्यंत हे पोचवलेलं आहे. 3-3 वर्षासाठी जे निकष तुम्ही लावतात हे निकष कोकणासाठी लागू होणारे नाहीत. त्यामुळे कोकणाला जो विमापोटी जो मिळणारा परतावा आहे तो फार अल्प आहे. तर त्या दृष्टीनेही शासनाने त्याचा जरूर विचार करावा आणि ज्या काही शेतकऱ्यांसाठी योजना आहेत त्या योजनाचाही प्रत्यक्ष शेतकऱ्यांना किंवा बागायतदारांना किती लाभ होतो आहे याचीही खात्री करावी असं मला या अनुषंगाने सांगावंसं वाटतं. धन्यवाद.
नक्कीच हे आपल्यासोबत होते बागायतदार तथा विकसित शेतकरी विलास रुमडेजी. तर यांच्याकडून आपण जाणून घेतलं की कशा प्रकारे त्यांनी शेतकऱ्यांच्या ज्या आहेत त्या व्यथा आपल्यासमोर मांडल्या होत्या. कोकणसाद लाईव्हसाठी नागेश दुखंडे, देवगड.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.